बऱ्याच ठिकाणी मी असं ऐकताना बघितलं, तुमच्या रील्स पण बघितल्या, सोशल मीडियावरचं तुमच्या बऱ्याचशा गोष्टी मी बघितल्या. तुम्ही तिथे प्रत्येक वेळेस म्हणत असतात की पैसा ही एक एनर्जी आहे आणि हा एनर्जीचा फ्लो व्यवस्थित केला तर आयुष्य सुखकर बनतं.
येस येस
तर हा एनर्जी फ्लो थोडा समजून सांगा ना.
येस बघा, साधारणतः पैसाच नाही तर या जगामधली प्रत्येक गोष्ट एनर्जीपासून बनलेली आहे.
ओके.
म्हणजे माझा आवाज, हा माईक किंवा ज्या कॅमेऱ्यातनं आपण आता प्रेक्षकांशी संवाद साधतोय, एव्हरीथिंग is energy. Okay, आणि एनर्जीची एक फ्रिक्वेन्सी असते.
बरं.
ओके, जशी गुड एनर्जी तशी बॅड एनर्जी पण असते. सो तुमच्या पॉझिटिव्ह विचारांना एक फ्रिक्वेन्सी आहे, तुमच्या निगेटिव्ह विचारांना पण एक फ्रिक्वेन्सी आहे. पैशांना जर आपण ऊर्जेचं स्वरूप मानलं, जे की आहेच, म्हणजे आपल्याकडे तर भारतामध्ये आपण अगदी पैशाला लक्ष्मीचं स्वरूप देतो. त्या साधारणतः एक आता इथं विरोधाभास बघा तुम्ही, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्ती चोवीस तास पैशांसाठीच काम करतो, आपलं टार्गेट पैसेच आहे.
हं.
आणि दुसऱ्या बाजूला आपण काय करतो की एक चाइल्डहुड आपल्याकडे माइंडसेट आलेला आहे की बाबा पैसा पैसा करायचं नसतं, पैशांच्या मागे धावायचं नसतं, पैसा सर्व काही नसतो.
हं. हं.
सो आपण एका बाजूला तुम्ही इमॅजिन करा की एक एक व्यक्ती जी तुम्हाला आवडते, एक लाईफ पार्टनर म्हणून तुम्ही ज्या व्यक्तीकडे बघता की यांनी माझं लाईफ पार्टनर व्हावं बाबा, आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही दररोज तिला म्हणतात की यार तू माझ्यासाठी महत्वाची पण एवढी पण नाही बरं का, म्हणजे तर तुम्ही विचार करा तिचा आणि तुमचं रिलेशन बिल्ड होईल का? मग आपण पैशांच्या बाबतीत काय करतोय? सिमिलरली आपल्याला पैसा खूप गरजेचा आहे, पण आपण दररोज काय म्हणतो की पैसा सगळं काही नसतो, तत्व महत्वाचे असतात. पैशावाले माणसं साधारणतः म्हणजे ज्या ज्या वेळेस तुम्ही म्हणता ना श्रीमंतांच्याकडे बघून की नाही काय याचा नंबर दोनचा असेल, गव्हर्नमेंटचाच पैसा आहे, ब्लॅकचाच पैसा आहे, हे ज्या ज्यावेळेस म्हणता तुम्ही त्यावेळेस तुम्ही त्या पैशावाल्या व्यक्तीची नाही, त्या पैशाच्या एनर्जीची तुम्ही साधारणतः डिसओबे करताय.
बरोबर.
आणि म्हणून खूप सगळ्या लोकांच्या लाईफमध्ये मनी ब्लॉकेजेस येतात.